मतं तुम्हाला कशासाठी पाहिजे? मागच्या विधानसभेमध्ये सुद्धा लिंगायत समाजाचे आमचे धर्मगुरू गणेशजी महाराज यांना आम्ही आमचे विराजांना कोकणे मंडळीकरांना लोकांनी त्यांचा जातीचा दाखला काढून त्यावेळी सुषमाताई अंधारे यांचा.
भाई नायकवाडी, अण्णा खोत, जहीर मुजावर, नरगिस सय्यद या मंचावर येऊन महाविकास आघाडीला ज्यांनी पाठिंबा दिला त्या सगळ्यांचे आम्ही ऋणी आहोत. त्यापैकी महत्वाचे मात्र ही जागा शिवसेनेला सुटली आणि तरी सुद्धा मनात कुठलेही किंतु परंतु न ठेवता ज्यांनी अत्यंत मोठ्या मनाने आम्हाला इथे पाठिंबा जाहीर केला ते आयुष्यमान मोहन वनखंडेजी, C R Sanglikar, party Republican Party of India Gavai गट आणि समविचारी पक्ष संघटनांचे महाविकास आघाडीचे एकमात्र अधिकृत उमेदवार तानाजी सातपुतेजी या सभेत आपल्या सगळ्यांना अशा सगळ्या काळामध्ये जगभरातले लोक जे आरोग्य चळवळीत काम करतात ते असं सांगत होते, आपण कुणालाही फोन लावला की फोनवर रिंगटोन वाजायची आणि हॅलो ट्यून मध्ये बच्चनचा आवाज यायचा आणि बच्चन सांगायचा, हॅलो कोरोना से लड़ने के लिए तीस सेकंड तक हाथ धोते रहिए, मुंह पर मास्क लगाइए, सुरक्षित दूरी बनाए रखिए, ज्यादा जरूरी ना हो तो घर के बाहर मत निकलिए. होतं ना? आता हे जर लोकांनी करायचं असेल, लोकांना सांगायचं असेल तर आधी नेत्यांनी पाळणं गरजेचं होतं. हे एकटे उद्धव साहेब सांगत होते असं नाही, हे भाजपाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा सांगत होते. मग जनता कर्फ्यू झाला, बावीस जानेवारीला पहिल्यांदा जनता कर्फ्यू झाला आणि तो जनता कर्फ्यू लोकांनी अत्यंत स्वयंस्फूर्तीने पाळला सुद्धा. अशाही परिस्थिती जेव्हा लोकांना भेटीगाठी शक्य नव्हत्या, अशाही परिस्थितीत सन्मान्य पक्षप्रमुख या राज्याचा गाडा हाकत होते, या राज्यातल्या लोकांना ऑनलाईन पद्धतीने भेटत होते, कारण लेकरांच्या शाळा सुद्धा ऑनलाईन होत होत्या, ऑफिसच्या मीटिंग ऑनलाईन पद्धतीने होत होत्या. झूम आणि गुगल मीटचा सगळ्यात जास्त जर वापर कधी झाला असेल तर तो कोरोनाच्या काळात झाला होता. याच काळामध्ये आपण जबाबदारी द्यावी. मुंबईमध्ये रिक्षा चालवायला एक माणूस.
झाला, शिवसैनिक झाला, शाखा प्रमुख झाला, शाखा प्रमुखचा गटप्रमुख झाला, पुढे नगरसेवक म्हणून निवडून आला, विभाग प्रमुख झाला, महापौर झाला, आमदार झाला, मंत्री झाला, नगर विकास मंत्री झाला. साहेबांचा विश्वास जिंकला. साहेब बिचारे जीव भोळे, साहेब बिचारा सरळ साधा माणूस, साहेब बिचारा त्याला छक्के पंजे माहित नाही, सरळ साधं राजकारण. पाच दिवसापूर्वी एकनाथ शिंदे म्हणाले, पाच दिवसापूर्वी एकनाथ शिंदे म्हणाले की मला उद्धव ठाकरेंनी हलक्यात घेतलं म्हणून मी सरकार पडलं. बरोबर आहे एकनाथ शिंदेचं, खरंच त्यांना हलक्यात घेतलं. वाटलंच नाही की वाटलंच नाही की हा माणूस पाठीत खंजीर खुपसेल, वाटलंच नाही की ज्या नेत्याने आपली एवढी ऐपत आपल्याला एवढं मोठं केलं, ज्या नेत्याने आपली वर्षा सह्याद्रीवर वावरण्याची हैसियत बनवली, त्याच्याच पाठीत खंजीर खुपसून कपट कारस्थान षडयंत्राचं राजकारण करून त्याच्याच कुटुंबाला रस्त्यावर आणण्यासाठी हे काम करायला जावं म्हटलं पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी तर तिथं कंपन्या राहिल्या नाही. पाप केलं कोणी? एकनाथ शिंदे. मग या सगळ्यात आपल्याला एक गोष्ट कळते की भाजपने एकनाथ शिंदेचीच निवड का केली या नोकरीसाठी करण्यासाठी? एकनाथ शिंदेनाच का निवडलं? कारण एकनाथ शिंदे काय काय मंत्रालयाचे कारभार चालू होते. अरे कोरोना काळात जेवढे बल्क मृत्यू झाले नाही तेवढे बल्कने मृत्यू आता तानाजी सावंतच्या काळात झाले. त्या नांदेडच्या रुग्णालयात एका रात्रीतनं अठरा मृत्यू, कळव्याच्या रुग्णालयामध्ये एका रात्रीतनं बत्तीस मृत्यू, चेंगरा चेंगरीमध्ये शंभर पेक्षा जास्त मृत्यू. काय कामगार मंत्र्याचे कारनामे, ह्याच्यावर आपण काय बोलावं राजे हो. तुम्हाला एक साधं उदाहरण सांगते. साधं कामगारांना गमबूट दिले जातात. गमबूट, डोक्याला हेल्मेट, कुदळ आणि फावडं. ठाण्यातल्या कामगारांना ठाण्यामध्ये साधारणतः सतराशे कामगारांना गमबूट आणि हेल्मेट दिले ठाण्यामध्ये. आणि गडचिरोलीमध्ये किती लोकांना दिले माहिती आहे तुम्हाला? सदुसष्ट हजार कामगारांना गमबूट आणि हेल्मेट दिले. आता विचार करा, गडचिरोलीमध्ये असं कोणतं शासकीय बांधकाम निघालं असेल बरं की ठाण्यासारख्या शहरात सतराशे लोकांना दिले आणि तिकडं तुम्ही सदुसष्ट हजार लोकांना देता. वनखंडे साहेब तेव्हा असतील, त्यांना माहिती असेल की सर्वात मोठी प्रेस मीच घेतली होती.
कागदपत्रांच्या सकट प्रेस घेतली होती की कामगार भोजनच्या स्कीम मध्ये केवढा मोठा घोटाळा होता. अहो दर दिवसाला फक्त मी एका जिल्ह्याचं रेकॉर्ड काढलं होतं. त्या जळगावच्या एका जिल्ह्यामध्ये एका महिन्याला शंभर कोटी रुपये एक्स्ट्रा निघायचे, शंभर कोटी. आणि मी कागदपत्रांच्या सकट पत्रकार परिषद घेऊन हे सगळं दाखवलं होतं. या कामगार मंत्र्याचे कारनामे काय ते वेगवेगळ्या चॅनलवर सापडतात. ते अजून एक युट्यूब चॅनल आहे बघा काहीतरी छोटं, तिचा जागर नावाचं. त्या तिचा जागर नावाच्या याच्यावर एक ती शर्वरी ताई म्हणून लय भारी बोलते आता, लय भारी. काय काय ह्यांचे कारनामे आहेत या सुधाकर खाडेचे, हे सगळे सुरेश खाडेचे सॉरी, हे सगळे कारनामे त्याच्यात दिसतात. दादा हो, कशासाठी यांना कामगार मंत्री केलं? कशा पायी काय काम करायचं होतं, काय काम केलं पठ्ठ्यानं? है कि सच्चा मुसलमान किसे कहते हैं, तो कुरान कहता है कि बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल रहमानिर्रहीम लीला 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 मोहम्मद या रसूलुल्लाह. ये आयात कहते समय कुरान कहता है कि मुसलमान होने के पांच फर्ज जो अदा करता है वो सच्चा मुसलमान होता है. जो दिन में पांच बार की नमाज अदा करता है, जो अपनी कमाई का कम से कम बीस फीसदी ज़कात में देता है, जो रमजान के पाक महीने में रोजे रखता है, जो जिंदगी में एक बार तो जाने का हज को जाने का हौसला रखता है, और जो इस बात में इल्म करता है कि एक ना एक दिन कयामत आनी है, उस दिन मेरी गर्दन शर्मिंदगी से काढून टाकलं. आणि फक्त जी कुराणची आयात आहे ती आयात तेवढी क्रॉप केली आणि बघा म्हणले बेगम सुषमा क्या बोल रही है. भाषा बघा बरं का, बोलो देखो देखो बोले बेगम सुषमा कुछ तो अल्लाह अल्लाह बोल रही है. अबे तुम्हाला काय धर्म कळला बे, काय धर्म कळला तुम्हाला? अरे जगातला कुठलाच धर्म कुणालाही हिंसा शिकवत नाही, जगातला कुठलाच धर्म द्वेष शिकवत नाही, जगातला प्रत्येक धर्म एकमेकांवर प्रेम करायला शिकवतो. आणि ज्या हिंदू धर्माबद्दल हे सगळे बदमाश बोलतात, मुळात त्यांना हिंदू धर्मच कळलेला नाही. कारण हिंदू धर्माची पहिली व्याख्या अशी आहे की कुटुंब संकटात असताना कुटुंबाला सोडून जायचं नसतं. आज माझ्या शिवसेनेचं कुटुंब संकटात आहे तर मी माझ्या कुटुंबाच्या सोबत थांबलं पाहिजे. पण पण हे बऱ्याच लोकांना कळत नाही आणि ते आपल्या बेगडी गुलामाने बोलत राहतात. दादा हो, का ही निवडणूक गरजेची आहे आणि का या वेळेला आपल्याला महाविकास आघाडीच्या सोबत दुखवण्याचा हेतू नव्हता, पण तरी सुद्धा जर कुणाच्या खबऱ्या खुबऱ्यांच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर त्याला माझा नाईलाज आहे. मी असंच बोलल्यानंतर.
करतो त्यांनी आसनस्थ व्हावं आणि अरबाज शेख यांनी आपलं जागा घ्यावी. संजय बापू, मनोज बाबा शिंदे, संजय बापू मेंढे, महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते यांनी सगळ्यांनी मिळून आपल्या या सुषमाताई अंधारे यांचं स्वागत.